आष्टी तालुका साखर कारखाना कडा यांच्या वतीने या ठिकाणी एक पाठिंब्याचं जाहीर पत्र ते जयंत पाटील साहेबांना देत आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या कारखान्यात पठाण इस्माईल.
उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानासाठी लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीला आज महाविकास आघाडी इंडिया आघाडीचे लोकसभा दोन हजार चोवीस चे अधिकृत उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या प्रचारासाठी आयोजित केलेल्या या सभेला मार्गदर्शन करणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष, माझे मार्गदर्शक आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, जीवनरावजी गोरे साहेब, माजी आमदार साहेबरावजी दरेकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे युवकचे प्रदेशाध्यक्ष, या तालुक्याचा खरा स्वाभिमान मेहबूबभाई शेख, बबनराव गीते, सय्यदजी सलीम, उषाताई दराडे, सुशीलाताई मोराळे, रामभाऊ खाडे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख परमेश्वरजी सातपुते, महादेवजी नागरगोजे, आम आदमी पार्टीचे अशोकराव येडे, मीनाक्षीताई पांडुळे, राजूभाऊ जानकर, शेतकरी कामगार पक्षाचे विष्णुपंत घोलप, गणेशजी कवडे, काँग्रेस पक्षाचे भास्करजी केदार, डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे ज्यांचे विचार आपण ऐकले ते अजिंक्यजी चांदणे, पॅन्थर सेनेचे धडाकेबाज पॅन्थर दीपकजी केदार, सर्व पत्रकार बांधव आणि आपण सगळेजण, सगळ्यांना जय शिवराय. खरं तर महाराष्ट्रभर फिरतोय आणि स्वतः लोकसभेची निवडणूक लढवत असताना पण म्हणजे आमचं शिरूरचं मतदान बी तेरा तारखेला आहे, म्हणजे शिरूर लोकसभेचं मतदान आहे. पण मला मेहबूबभाईंनी लय भारी सुनावलं, साहेब शिरूरमध्येच फिरायचंय, तुम्ही शिरूर तालुक्यातच येत आहे, शिरूर पाटोद्यामध्ये येत आहे विधानसभा मतदारसंघामध्ये, तेवढी काळजी घ्या आणि आष्टीच्या या सभेला या. पण मला अनेक पत्रकारांनी खरं तर प्रश्न विचारला की स्वतः लोकसभेची निवडणूक लढवत असताना सुद्धा, हे खूप अभावाने काही पत्रकार मला म्हणाले की महापालिकेची निवडणूक लढवताना, जिल्हा परिषदेची निवडणूक लढवताना वॉर्ड सोडून बाजूला जात नाहीत माणसं, लोकसभेची निवडणूक लढवायले आणि तरी बी तुम्ही बाजूला येऊन इतर मतदारसंघामध्ये प्रचार करताय. पण भावानो, याची दोन फार महत्वाची कारणं आहेत. एक महत्वाचं कारण पहिलं असं आहे की जेव्हा भारतीय जनता पक्षाकडून दोन प्रादेशिक पक्ष, महाराष्ट्रातले दोन Marathi माणसांनी उभे केलेले पक्ष, ज्या पक्षांकडे बघितलं की दिल्लीच्या दरबारात सुद्धा Marathi मातीचा स्वाभिमान म्हणून या पक्षांकडे पाहिलं जात होतं, तो वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेली शिवसेना आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी स्थापन केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, या दोन पक्षांना फोडण्यात आलं. या दोन पक्षांचे नेते पळवण्यात आले, चिन्ह पळवण्यात आली. आणि या पद्धतीनं आमच्याकडे असं म्हटलं एका मामानं, घरावर टाकलेला पाहिला होता, आता पक्षांवर बी अशा पद्धतीनं दबाव टाकून दरोडा टाकतात का काय, अशी ही परिस्थिती निर्माण झालेली असताना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आजही महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढतायत. आणि दोन पर्याय आहेत माझ्या भावांना, उद्या कोणी येईल, कोणी काही भाषण करतील, पण हा प्रश्न कायम लक्षात ठेवा. दोन हजार चोवीसच्या या लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात पाच, दहा, पंधरा वर्षांनंतर जेव्हा आमचे पत्रकार बांधव लिहितील, जेव्हा कुठला तरी लेखक लिहिल, जेव्हा याचं वार्तांकन करल, तेव्हा नक्की हा प्रश्न असेल का दोन हजार चोवीस ला महाराष्ट्रातल्या जनतेसमोर, बीड जिल्ह्यातल्या जनतेसमोर दोन प्रश्न होते. स्वार्थासाठी सरपटत जाणाऱ्यांच्या गर्दीत मिसळायचं का स्वाभिमानाने लढणाऱ्यांच्या यादीत उभं राहायचं? आणि जेव्हा हा प्रश्न विचारला जाईल तेव्हा स्वाभिमानासाठी लढणाऱ्यांच्या यादीत हा जो लढवय्या योद्धा आहे, हा जो संघर्ष योद्धा आहे, याच्या खांद्याला खांदा लावून आज बीडमध्ये उभं राहणं माझं कर्तव्य आहे. आणि म्हणून उमेदवार असताना सुद्धा इथे येऊन उभा राहतो. काल तुम्ही बातम्यांमध्ये वाचलं असेल, आदरणीय पवार साहेबांच्या प्रकृतीला सातत बावीस दिवस पन्नास सभा, आणि बावीस दिवस पन्नास सभा केल्यानंतर थोडासा आवाज बसलाय म्हणून आज खरं तर आदरणीय पवार साहेब येऊ शकले नाही. आणि खरंच येताना आदरणीय जयंत पाटील साहेबांबरोबर येताना हा विचार मनात आला, आपली संस्कृती आहे खरं तर घराची, घरातलं वडीलधारा माणूस उन्हातानाची पर्वा न करता घराच्या स्वाभिमानासाठी लढत असेल तर माझ्यासारख्या युवा कार्यकर्त्यांचं हे कर्तव्य आहे की आपण सुद्धा त्यामध्ये खारीचा का होईना आपण वाटा उचलला पाहिजे. हे माझ्यासारख्या युवा कार्यकर्त्यांचं कर्तव्य आहे. आणि विश्वास आहे मला, अभिमान आहे मला शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या जनतेचा, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे, ज्याचा बाले किल्ला मजबूत त्याचा गड मजबूत, आणि ज्याचा किल्ला मजबूत त्याला मुलुकगिरीसाठी बाहेर पडता येतंय. आणि हा विश्वास माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या जनतेने दिलाय. पण इकडे आल्यानंतर बाप्पा खरं तर मला असं वाटलं तुम्ही सभेला बोलावलं खरं, पण जशी माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये परिस्थिती आहे तशीच या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये दिसतीये. मायबाप जनतेनं ही निवडणूक हाती घेतली, कारण ही निवडणूक आता केवळ दोन पक्षांची राहिली नाही भाऊ, ही उमेदवारांची राहिलेली नाही, ही निवडणूक कुणाच्या प्रतिष्ठेची राहिलेली नाही, तर ही निवडणूक गेली दहा वर्ष सातत्यानं ज्या मोदी सामान्य जनता अपेक्षा भंग केला, ज्या मोदी सरकारने सर्वसामान्य देशाच्या जनतेला महागाईच्या खाईत लोटून दिलं, ज्या मोदी सरकारने सर्वसामान्य युवकाला बेरोजगारीच्या खाईत लोटून दिलं, ते मोदी सरकार विरुद्ध सर्वसामान्य भारतीय जनता अशी ही निवडणूक झालेली आहे. आणि म्हणून ही निवडणूक जेवढी बजरंग बाप्पाची तेवढीच ही निवडणूक तुमच्या प्रत्येकाची आहे. ही निवडणूक तुमच्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याची ज्याच्या शेतमालाला भाव मिळाला नाही. ही निवडणूक तुमच्यातल्या प्रत्येक युवकाची ज्याला शिक्षण मिळून सुद्धा ज्याला रोजगार मिळाला नाही. ही निवडणूक माझ्या त्या प्रत्येक माता भगिनीची आहे की महिन्याला हातात नवऱ्याचा पगार आल्यानंतर आता महिनाभराचा खर्च कसा भागवायचा हा प्रश्न ज्या माता भगिनीच्या चेहऱ्यावर पडतो त्या प्रत्येक माता भगिनीची ही निवडणूक. आता उद्या इथं माननीय पंतप्रधानांचं बहुतेक तीनदा कॅन्सल झालेली सभा चौथ्यांदा होती. हा येईल का नाही माहित नाही, होईल का नाही माहित नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवा बाप्पा, काय बी घाबरू नका. दिल्लीहून मुंबईहून किती बी हेलिकॉप्टर येऊ द्या, किती बी विमान येऊ द्या, किती बी लँड होऊ द्या, तुमचं विमान तुम्हाला दिल्लीचं पकडायचंय एवढी गोष्ट ध्यानात ठेवा, कारण हे बीड लोकसभा मतदारसंघाच्या मायबाप जनतेने ठरवलं. तुम्ही मगाशी म्हणालात तुमच्या शेतात काय पिकतं याचा काही लोकांना प्रश्न पडलाय. मला आता महत्वाची गोष्ट ही वाटते की वावरात काय पिकतं, कुणाच्या शेतात काय पिकतं यापेक्षा महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात काय पिकतं हे महत्वाचं आहे. आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जर काय पिकत असेल तर ती पिकते निष्ठा, तो पिकतो स्वाभिमान आणि तो पिकतो प्रामाणिकपणा. आणि हे महाराष्ट्राची जनता दाखवायली. म्हणून आज विचार करा, विचार करा, देशाच्या पंतप्रधानांना महाराष्ट्रामध्ये निवडणुका पाच टप्प्यांमध्ये केल्या जातात, जेमतेम अठ्ठेचाळीस जागांसाठी. याचं खरं तर उत्तर भारतीय जनता पक्षानं दिलं पाहिजे. अहो, उत्तर प्रदेशच्या निवडणुका अवघ्या दोन टप्प्यात जिथं ऐंशी जागा आहेत, महाराष्ट्राच्या निवडणुका पाच पाच टप्प्यात करायला लागतात.
एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, दोनशे आमदार, राज्यातली सत्ता, राज्यातली सत्ता, एवढं सगळं असताना देशाच्या पंतप्रधानांना बीडमध्ये प्रचारासाठी यावं लागतं. महाराष्ट्रामध्ये पन्नास पन्नास सभा घ्याव्या लागतात. ही ताकद कुणाची आहे? ही ताकद सर्वसामान्य Marathi माणसाची ताकद आहे. ही स्वाभिमानी Marathi माणसाच्या मनगटातली ताकद आहे आणि त्यामुळे देशाच्या पंतप्रधानांना यावं लागतं. आमच्याकडे पण तीच कंडिशन. म्हणजे तुमच्याकडे आज इकडे येऊन बसायले, उद्या आमच्याकडे आज तिकडे शिरूरमध्ये, म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस सभा घ्यायले. आता नेमकं देवेंद्रजींना प्रश्नच पडला असेल कंच्या उमेदवाराचा प्रचार करायचा आहे, कारण आमच्याकडे तर आम्हाला आव्हान दिलं होतं लोकसभेच्या पदाचा वापर स्वतःच्या कंपनीच्या फायद्याशी फायद्यासाठी पंधरा वर्ष करणारा जो व्यापारी होता त्यालाच आता उमेदवार म्हणून एक दोन तीन चार पक्षात उड्या मारून शेवटी त्याला तिकीट द्यायले. आणि ते तिकीट दिल्यानंतर आता माननीय देवेंद्रजी येणार शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये. इथूनच प्रश्न विचारतो की माननीय देवेंद्रजी फडणवीस, आपण नेमका प्रचार कोणाचा करायला येत आहात? ज्या माणसानं लोकसभेची मतं मिळाल्यानंतर स्वतःच्या कंपनीचं उखळ पांढरं होण्यासाठी प्रश्न विचारले त्याच्या प्रचाराला येत आहेत. पण तीच परिस्थिती इथं अशासाठी आहे बाप्पा का आम्हालाही पत्रकार प्रश्न विचारतात. त्यांच्याकडं मुख्यमंत्री आहेत, दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, त्यांच्याकडं दोनशे आमदार आहेत, त्यांच्याकडं अफाट पैसा आहे, त्यांच्याकडं राज्यातली सत्ता आहे, त्यांच्याकडं केंद्रातली सत्ता आहे. आणि असं असल्यावर कसं होणार? आणि तो दिवार सिनेमातला डायलॉग आठवतो, आठवतो का दिवार सिनेमा? मेरे पास गाडी है, बंगला है, तुम्हारे पास क्या है? हाय, आठवतो ना? हा तसाच प्रश्न विचारला जातो बजरंग बाप्पाला. आमच्याकडे एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, दोनशे आमदार, केंद्रातली सत्ता, राज्यातली सत्ता आहे. बजरंग बाप्पा तुमच्याकडे काय आहे ना? बजरंग बाप्पाचं उत्तर आहे माझ्याकडे बीड लोकसभा मतदारसंघातली ही सर्वसामान्य जनता आहे. आता उद्या सभा झालीच तर आश्चर्य वाटलं मला खरं तर दहा वर्षानंतर देशाच्या पंतप्रधानांना ठिकठिकाणी धार्मिक तेढ वाढवणारी भाषणं करावी लागली. कधी आरोप केला जातो जातीपातीच्या समीकरणांचा, जातीपातीच्या राजकारणाचा सुद्धा आरोप करायला लागले. एक साधा प्रश्न विचारतो, उद्याची जेव्हा सभेमध्ये जर धार्मिक कुठलं विधान ऐकलं तर एक साधा प्रश्न विचारा भावांनो. एक हिंदू मित्र होता, एक मुसलमान मित्र होता, दोघं रस्त्याने चालले होते. रस्त्याच्या एका बाजूला मंदिर होती, एका बाजूला मस्जिद होती. हिंदू मित्र कुठं जाईल? मंदिरात. मुस्लिम मित्र कुठं जाईल? मस्जिदमध्ये. बरोबर? दोघांचं काय चुकलं? दुसऱ्या दिवशी परत दोघं निघाली, दोघं निघाली. दुपारची वेळ होती, रटरट ऊन तापलेलं होतं, पोटात कावळे कोकलत होते, सपाटून भूक लागली होती. हिंदू मित्र मुस्लिम मित्र रस्त्याने चालले होते. रस्त्याच्या एका बाजूला मंदिर होतं, दुसऱ्या बाजूला मस्जिद होतं, समोर जेवणाचं हॉटेल होतं. दोघं आधी कुठं जातील? जातील का नाही? मग भावांनो, उद्या जेव्हा कुणी तुम्हाला धर्माच्या नावाने काहीतरी डोस पाजायला येईल तेव्हा सांगा, पोटातल्या आगीला आणि ती आग विझवण्यासाठी मिळणाऱ्या भाकरीला जात माहीत नसते, त्याला धर्म माहीत नसतो. आधी रोजगाराचं बोला, नंतर आमच्या डोक्यात हे कुठलं तरी विष पेरा. आणि ही गोष्ट आधी लक्षात ठेवा भावा, कारण जसं हे धार्मिक उदाहरण आहे तसं जातीचं उदाहरण आहे. जो माझा सर्वसामान्य शेतकरी, मगाशी बाप्पाने बोलताना शेतकरी दिंडीचा उल्लेख केला, दोन हजार चौदा मध्ये यवतमाळमध्ये माननीय पंतप्रधान आले होते आणि यवतमाळमध्ये माननीय पंतप्रधानांनी हे आश्वासन दिलं होतं का शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही दुप्पट करू. तेव्हा शेतकरी दिंडीला सात हजार सोयाबीनला भाव मागितला होता. आज किती भाव आहे? किती घातलं सोयाबीन? चार, साडेतीन, तीन घातलं. तीन चार हजारांनी सोयाबीन घालावं लागतंय. मला आठवून बघा भावांनो, दोन हजार चौदाला बी तुम्ही चार साडेचार हजारांनी सोयाबीन घातलं होतं. खताच्या किमती किती वाढल्या, मजुरी किती वाढली, ट्रॅक्टरला टाकणाऱ्या डिझेलचा खर्च किती वाढला आणि सोयाबीनचा भाव किती वाढला. शेतकरी कुठल्या धर्माचा कुठल्या जातीचा हे महत्वाचं नाही, त्या शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव आहे का हे महत्वाचं. तशीच परिस्थिती कांद्याची. कांद्यावर निर्यात बंदी होती, आता लगेच तीन डिसेंबरला कांद्यावर निर्यात बंदी होती. आता कुठे सहा महिन्यानंतर कांद्याची निर्यात बंदी उठवताना बी त्याच्यावर पाचशे पन्नास डॉलर पर मेट्रिक टन, म्हणजे एका टनामाग पाचशे पन्नास डॉलरचा बोजा तुमच्या बोकांडी घातलाय. चाळीस टक्के निर्यात शुल्क तुमच्या बोकांडी लावलंय. आणि आता भारतीय जनता पक्षाचे नेते ढोल पिटायले, का आम्ही निर्यात बंदी उठवली. पण उद्या माननीय पंतप्रधान आल्यानंतर विचारा या महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं गेल्या पाच सहा महिन्यामध्ये जे तीन साडेतीन हजार कोटी रुपयाचं नुकसान झालं त्याची भरपाई कोण देणार? गेल्या तीन साडेतीन हजार कोटीच्या नुकसानाच्या भरपाईविषयी बोलत नाही. बोलतात ते काय, दिवसाला सतरा रुपये तुमच्या तोंडावर मारले जातात. ही शेतकऱ्याची किंमत आहे का? आणि कुठल्याही जातीचा, कुठल्याही धर्माचा, कुठल्याही पंथाचा, कुठल्याही प्रांताचा असला तरी सर्वसामान्य देशातला शेतकरी आज आवाज देतोय, आम्हाला किसान सन्मान निधी नको, आमच्या खतांच्या किमती मर्यादित ठेवा आणि आम्ही कष्टानं जे पिकवतो त्याला आधी व्यवस्थित भाव द्या. आणि ही परिस्थिती केंद्रातल्या सरकारची. आणि म्हणूनच बघा, जी परिस्थिती ती शेतकऱ्यांची, ती तरुणांची काय वेगळी परिस्थिती. आज गावाकडे किती वर्षाचं साधारणपणे आपण लग्न कितव्या वर्षी करत होतो? पोराचं पोराचं लग्न कितव्या वर्षी करीत होतो? हा, आता किती वर्षाची झाली पोरं? होतात का लग्न? माझ्या भावाचा हा साधा प्रश्न यासाठी विचारावा लागतो. आज शेतावर आमचा जो तरुण असतो, या शेतमाला शेतीत काय राहिलं नाही, शेतीत काय राम राहिला नाही. आधी बघितलं जायचं स्थळ आलं का बघितलं जायचं वावर किती, शेती किती, एकर किती, हे सगळं बघितलं जायचं. आज विचारलं जातं पोरग शेतीवर आहे का? आणि जर पोरीचा बाप असेल तर पोरीचा बाप आधी मान नकारार्थी हलवतो. नुसता शेतीवर पोरग असलं तर पोरगी कशी द्यायची? हे नुकसान कुणी केलंय कृषीप्रधान देशात? याचा उत्तर खरं तर माननीय पंतप्रधानांना द्यायला पाहिजे. दोन कोटी रोजगार देणार होते आमच्या तरुणाला दरवर्षी, दोन कोटी. आज काय सांगतात आमच्या पोराला? मोबाईल उघडून बघा, टीव्ही लावून बघा, काय बघायला मिळतं, काय खेळा. दोन कोटी जिथं रोजगार येणार होते तिथं आमच्या पोरांना सांगितलं जातं, खेलो रमी, खेलो जंगली रमी. मॅच बघायला गेलं का आधी जाहिरात येते, बनवा आधी टीम, बरोबर? भावानं थट्टेचा विषय नाही, कालचाच प्रसंग सांगतो. काल प्रचाराच्या गडबडीत होतो, काल बारामतीच्या सभा करून नगरला चाललो होतो आणि नगरला चालला असताना एक फोन आला. खानदेशातलं पोरग होतं, खानदेशातलं पोरग पुण्यात आलं होतं, नोकरीच्या निमित्तानं आलं होतं. आई बापांनी मोठ्या आशेनं खुश होऊन पोराचं लग्न लावून दिलं होतं. पोराला नोकरी लागली होती, लाखभर रुपयाचा पगार पोराला होता. आणि त्या पोराचा मला फोन आला होता. त्यांनी सांगितलं, दादा ऑनलाईन गेमिंग मध्ये पंचवीस तीस लाख रुपये घालवून बसलोय.
पंचवीस तीस लाख रुपये घालून बसलोय. I T क्षेत्रातला पोरगा, लाखभर रुपये पगार असलेला पोरगा. त्याला म्हटलं बाळा घरी कोण कोण असतंय? तो म्हटला आता लेकरू एक महिन्याचं आहे, एक महिन्याचं लेकरू आहे, पंचवीस तीस लाखाचं कर्ज डोक्यावर झाले ऑनलाईन गेमिंग मुळे, आणि आता या पंचवीस तीस लाखापासून सुटका कशी व्हायची हे कळना झालंय. आता आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही. एक महिन्याचं पोरग पदरात, हातात नोकरी असताना केवळ ऑनलाईन गेमिंग पोटी पंचवीस तीस लाख रुपये गमावले. आता तुम्ही म्हणाल याचा संबंध निवडणुकीशी कसा? बरोबर माहिती का याचा निवडणुकीशी संबंध कसा भावांनो? जे उद्या माननीय पंतप्रधान येणार आहे त्यांनी नारा दिला होता ना खाऊंगा ना खाने दूंगा, पण जागतिक पातळीवर भ्रष्टाचार आपल्या देशात झालाय ज्याचं नाव आहे इलेक्टोरल बॉन्ड्स. या इलेक्टोरल बॉन्ड्स मध्ये फ्युचर गेमिंग नावाच्या एका कंपनीनी, जी कंपनी या ऑनलाईन गेमिंग आणि ऑनलाईन लॉटरी मध्ये काम करती, या कंपनीने पाचशे कोटी रुपयाचे इलेक्टोरल बॉन्ड्स दिले. पाचशे कोटी रुपयाचे इलेक्टोरल बॉन्ड जे दिले, माननीय पंतप्रधानांना अत्यंत नम्रपणे हाच प्रश्न विचारू इच्छितो. माननीय पंतप्रधान महोदय, अहो पाचशे कोटी रुपयांच्या इलेक्टोरल बॉन्ड दिले म्हणून माझ्या देशातल्या युवकांचं भवितव्य आणि त्यांचं आयुष्य अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन गेमिंग आणि ऑनलाईन लॉटरी करणाऱ्या लोकांना हे विकलंय का? हा प्रश्न आज जनतेच्या मनात आहे. आणि भावानो, हे सगळे प्रश्न घेऊन निवडणुकीला जा. तेरा मेला मतदान आहे. बरं झालं, मी पंतप्रधानांचे लय आभार मानतो. बाप्पा तुम्ही म्हणालात बॅलेट पेपरवर आणि ईव्हीएम वर त्यांचं चिन्ह भडक आहे, लई चांगले त्यांचं चिन्ह भडक आहे, ते लई चांगले, कारण कंच चिन्ह दाबायचं नाही, कुठलं बटन दाबायचं नाही हे ते सांगताय. आणि त्यात मान्य पंतप्रधानांचं मनापासून मी आभार मानेन की पंतप्रधान बीडमध्ये सभा घ्यायला येत आहेत. कारण माननीय पंतप्रधान जेव्हा दोन हजार चौदा मध्ये माननीय पंतप्रधानांना जेव्हा येताना बघा ना पेपरमध्ये बातम्या तुम्ही छापणारच असाल, फोटो बिटो छापणार ना, तुमच्या सगळ्यांचे आभार मानायला आवर्जून माननीय पंतप्रधानांच्या सभेचा फोटो पंतप्रधानांच्या चेहऱ्यासहित आपण छापा अशी माझी आपणा सर्वांना विनंती आहे. कारण बीड लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाला आठवलं पाहिजे की याच माननीय पंतप्रधानांनी दोन हजार चौदा मध्ये सगळ्या देशातल्या नागरिकांना सांगितलं होतं का मतदानाला जाताना गॅस सिलेंडरला नमस्कार करून जा.
आठवतंय का? भूलना मत. याच पंतप्रधानांनी सांगितलं होतं दोन हजार चौदा मध्ये मतदानाला जाताना गॅस सिलेंडरला नमस्कार करून जा. आता तेरा मे जेव्हा बीड लोकसभा मतदारसंघाचं मतदान करायला जाल तेव्हा त्याच आपल्या आदरणीय पंतप्रधानांचा चेहरा आठवा, समोर गॅस सिलेंडर ठेवा, पण एकदा नाही तीनदा नमस्कार करून जा, कारण चारशे रुपयाच्या सिलेंडर आता बाराशेच्या जवळ गेलाय, तेव्हा त्याला तीनदा नमस्कार करा, म्हणजे तुम्हाला कळेल कंच बटन दाबायचं नाही हे तुम्हाला कळेल. आणि म्हणून तुम्हाला एवढीच कळकळीची विनंती करतो. जाता जाता एवढं सांगतो, आज सहा तारीख आहे, आणखी पाच सहा दिवस प्रचाराच्या तोफा धडाडत राहतील, अनेक जण अनेक गोष्टी सांगतील, पण तुमच्या उमेदवाराचं नाव लय भारी आहे. नुसतं तेवढं म्हणून थांबायचं नसतंय, जरा आपला इतिहास, जरा आपली संस्कृती आठवायची असते. विचार करा, दोन जुलैला जे काही घडलं हे घडत असताना ज्यांनी भूमिका बदलल्या त्या का बदलल्या असतील, ज्याचा त्याला प्रश्न माहीत असेल. पण महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, रामायणामध्ये जेव्हा बजरंगबलीला जेव्हा हनुमंतरायाला बांधून रावणाच्या सभेत नेलं होतं तेव्हा रावणाच्या सभेत बंदिवान करून हनुमंताला ठेवलं होतं. ज्यांनी भूमिका बदलल्या त्यांना तर फक्त धमकावलं होतं असं म्हणतात ना. रावणाने तेव्हा हनुमंतरायाला सांगितलं होतं, भूमिका बदल, बाजू बदल, रामाची बाजू सोडून रावणाकडे ये, जर नाही आलास तर शेपटीला आग लावीन. आहे का नाही आपली संस्कृती? म्हणलं होतं का नाही? तेव्हा म्हटलं होतं शेपटीला आग लावीन. आता काय म्हणतात ते? हा, लोकांना सगळं माहिती. म्हणजे तेव्हा कदाचित काडी लावीन म्हटलं होतं, आता पण एक महत्वाची गोष्ट आहे, तेव्हा हनुमंतरायांना भूमिका बदलली जर असती, जर तेव्हा घाबरून हनुमंतरायांना बाजू बदलली असती आणि रामाची बाजू सोडून रावणाच्या बाजूला गेला असता, तर आज हनुमंतरायाच्या पायावर डोकं आपण ठेवलं असतं का? गावोगावी हनुमंतरायाची बजरंगबलीची देवळ झाली असती का? हा प्रश्न स्वतःला विचारा भावांनो. हे आपल्या रक्तात आहे, हे आपल्या मनात आहे, हे आपले संस्कार आहेत. जी भूमिका जो बदलत नाही त्याच्या पाठीमागं उभं राहायचं आणि त्यालाच नमस्कार करायचा, ही जर आपली संस्कृती असेल तर होऊन जाऊ द्या तेरा तारखेला बजरंग बली की. एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती करतो, चिन्ह लक्षात ठेवा. तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबा. नियतीने सुद्धा बजरंग बाप्पा काय मोठा आशीर्वाद दिलाय तुम्हाला. आपला अनुक्रमांक किती? निशाणी कसली?
त्यामुळे विजयाची निशाणी नियतीनेच बजरंग बाप्पाला दिली आहे. त्यामुळे तेरा तारखेला ईव्हीएम मशीनवरचं दोन नंबरचं बजरंग बाप्पाचं, दोन अनुक्रमांकावरचं बजरंग बाप्पाचं नाव वाचायचं, तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबायचं, व्हीव्हीपॅट मध्ये आपलं मत हे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हालाच गेलंय का हे बघायचं आणि सज्ज व्हायचं चार जूनला विजयाचा गुलाल घेण्यासाठी. एवढं सांगतो आणि थांबतो.